हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर आत्ता सकाळचे 4:30 वाजलेत आणि मी लवकर उठले, कारण माझं आहे ना shivlelamrutaचं parayan चालू आहे, तर त्यासाठी मी लवकर उठले. ते इथे पाणी ठेवलं आहे तापवायला आणि बाहेरचं वगैरे मी आत्ताच नाही झाडणार, ते मी तुम्हाला नंतर सांगन का म्हणून. तर पाणी तापायला ठेवलं आहे आणि झाडून घेते, नंतर मग आंघोळ वगैरे करून घेते आणि इथली फरशी पण पुसून घेते किचनमधली. आणि व्हिडिओ थोडा फास्ट घेतला आहे मी, तर चला मग इथलं झाडून वगैरे घेते आणि फरशी पण इथली पुसून घेते आणि नंतर मग माझं आवरते आणि नंतर मला devpooja पण करायची आहे. तर झाडून झालं आहे माझं आता आणि मी लगेच फरशी पुसून घेते. तर रात्री काय झालं ना, माझ्या लक्षातच नाही की फरशी पुसायची बकेट आणि ते आतमध्ये घ्यायची, तर ती मी बाहेरच ठेवली. तर मग आता आहे ना नुसतं कापड घेऊन आहे ना मी बेसिंगमध्ये ओलं करून घेते आणि त्यांनीच पुसते. तर आता 4:30 वाजले आणि एवढ्या लवकर बाहेर जायला भीती वाटते जरा, कारण आत्ता मागच म्हणजे महिना 2 महिने झाले असेल तर आमच्या समोरचं घर आहे ना तिथं चोरी झाली होती, त्यामुळे भीती वाटते असं पहाटे 4ला 4:30ला बाहेर यायला. तर त्यामुळे मी बाहेरचं पण नंतरच झाडते. तर आता इथे आंघोळ वगैरे करून मी तयार झाली आहे आणि छान अशी साडी घातली आहे. आज nagpanchami पण आहे, तर तुम्हा सगळ्यांना nagpanchamiच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथं मी devpooja करते आता. पहिले devpooja करून घेते आणि नंतर मग मला shivlelamrutaचा ग्रंथ पण वाचायचा आहे. तर इथं माझी devpooja झाली आहे.
आणि ना देवाला दिवा वगैरे लावते, उदबत्ती धूप, उदबत्ती लावली आहे, धूप राहिलं आहे लावायचं. तर इथे मी धूपच लावून घेते देवाला. आणि म्हणजे devpooja माझी पूर्ण झालेली आहे. अष्टगंध सॉरी देवाला म्हणजे त्या देवीच्या मूर्तीत ना त्यांना हळदी कुंकू लावलं आहे आणि जे आपल्या बाकीच्या मूर्तीत ना त्यांना गोपीचंद लावून घेतलं आहे मी. आणि आणि जे 5 देव असतात ना टाकाचे, तर त्यांना हळदी कुंकू नाही लावत मी, कारण खराब होतात ते, त्यामुळे मग त्यांना गोपीचंदच लावते. तर माझी devpooja झाली आहे आणि फुलं ते पण मी आहे ना म्हणजे नंतर दिवस उजाडला ना मग त्यावेळेसच देवापुढे फुलं वगैरे ठेवन, कारण फुलं पण नाही आता घरात, बाहेरच झाडांना फुलं. तर चला मग आता मी पारायणाचे 2 अध्याय वाचून घेते. आजचा 5वा दिवस आहे, तर आज 2 अध्याय वाचणार आहे मी, 9वा आणि 10वा अध्याय, आणि उद्या परत 2 अध्याय वाचायचे आणि परवा मग 3 अध्याय. तर इथे माझे वाचून झाले आणि आरती पण झाली आहे. आता मी आहे ना बाहेरचं आवरून घेते, कारण आता 6-6:30 वाजले ते. तर आता बाहेरचं झाडून वगैरे घेते, कारण उजाडलं आहे भरपूर आणि साडी घालून काम करायला जरा डिफिकल्ट होतं, पण काय आज सण पण आहे आणि सकाळी देवाचं पण करायचं असतं, त्यामुळे साडी ही घालावंच लागते. तर चला आता मी झाडून घेते सगळं. बाहेरचं झाडायला भरपूर मोठे आहे, तरी मी म्हणजे पोर्चमधलंच दाखवलं, बाकीच्या गॅलऱ्या नाही एवढ्या शूट केल्या, कारण गॅलरी तर खूप दोन्ही साईडनी मोठी आहे, तर गॅलरी पण झाडायची. म्हटलं आधी इकडलं झाडून घ्यावं पुढचं, कारण दिवस उजाडला आहे आणि दारात झाडून नाही म्हटलं ते थोडं बरं नाही दिसत सकाळचं, त्यामुळं म्हटलं आधी पुढचंच झाडावं आणि नंतर मग मागचं झाडून घेते. तर चला मग इथं मी झाडून घेते आणि नंतर मला थोडासा सडा मारून, सडा म्हणजे पाण्याचा सडा मारते मी, आणि रांगोळी पण काढायची खाली, तर आणि थोडं पायऱ्या वगैरे पण पुसून घेते, कारण आज सण पण आहे आणि कालच पुसलं होतं मी तसं, पोर्च पूर्ण पुसून घेतला होता काल, पण म्हटलं आज पण सण आहे तर मग थोडं काल पाऊस बी झाला होता आणि थोडा पोर्चमध्ये चिखल पण आला. तर बाहेरचं झाडून पण झाले आणि इथे मी फुलं तोडून आणले होते देवाला, तर तेच फुलं वाहत होते. आणि ह्याच्यानंतर मग मला चहा पण ठेवायचा आहे, स्वयंपाक पण करायचा आहे, साहेबांचा डबा पण द्यायचा आहे. तर चला मग मी आता आवरते बाकीचं सगळं, नंतर बोलते मग तुमच्याशी.
तर इथं मी पीठ मळून ठेवलं आहे आणि डाळ पण लावली आहे. म्हटलं ते तोपर्यंत डाळ पण शिजून जाईल, तर मग डाळ पण लावून घेतली कुकरला आणि थोडीशी जास्तच लावली मी, कारण शाश्वतीला आवडते पुरणाची पोळी आणि साहेबांना पण आवडते, त्याच्यामुळं म्हटलं. तर इथं हे जे मोड आलेले हरभरे होते त्याचीच भाजी करायची होती त्यांच्यासाठी डब्याला, तर त्याची इथं भाजी केली आहे आणि चपात्या पण करून ठेवल्यात 2-3 आणि मुलांना पण नाश्ता दिला चपातीचा, त्यांनी छान चपाती खाल्ली दोघांनी पण, मी पण नाश्ता केला आहे. तर चला मग आता आहे ना डबा भरून घेते मी. तर थोडीशी भाजी आणि 2 चपात्या देत असते डब्यात. काकडी वगैरे काही असली तर ते देते, पण आता काकडी पण नाही आहे कारण मी बाजारातच गेले नव्हते ह्यावेळेस. आणि गॅसवर तुम्ही बघू शकता की पुरणाच्या डाळीत पाणी टाकलेलं मी, ते थोडंसं उडलं आहे गॅसवर. तर असो, नंतर मग व्यवस्थित आपल्याला स्वयंपाक झाल्यावर क्लीन करता येतं. तसं मी सकाळी पुसून घेतलं होतं किचन, रात्री पण पुसलेलंच होतं, पण म्हटलं सकाळी परत एक कापड मारून घेतलं होतं. तर चला मग इथं डबा भरून देते आणि त्याच्यानंतर डबा वगैरे भरून दिला आणि त्याच्यानंतर मग मी ना कपडे वगैरे धुवून टाकले आणि हॉल आणि किचन पण पुसून घेतलं, सॉरी हॉल आणि दोन्ही बेड पण पुसून घेतले. आणि त्याच्यानंतर मग किचन पण, म्हणजे किचन तर सकाळीच पुसलं होतं आणि फक्त आता स्वयंपाक झाल्यावर मग गॅस ओटा आणि ते पुसतात. तर मी इथे डाळ ठेवली आहे, थोडीशी अशी पाणी गळायला खाली त्याच्यातलं. तर आणि बेसन पीठ पण मळून ठेवलं आहे भज्यासाठी आणि मसाला पण भाजला आहे, तो पण मी मिक्सरमधून काढून घेते. पुरण पण लगेच परतून घेते मग. तर बघा, असं काही कामाची घाई असली की आणखीन कामं वाढव होतात. तर नेमकंच गॅस पण संपला, गॅसची टाकी संपली. तर आता मी हा काढते आणि दुसरा लावते. आणि जे दूध होतं ना ते पण मी तापायला ठेवलं होतं. आज जरा उशिरा दूध आलं होतं तर मग त्यामुळेच, आणि शिळं दूध होतं ते पण ठेवलं होतं, सकाळी काही तापवण्यात आलं नव्हतं, तर मग आत्ता ठेवलं आहे. आता 11 11:30 वाजलेत. तर चला मग टाकी बसून घेते ही. आणि टाकी ना असं चांगलं चेक करून बघावं लागतं की बसली की नाही व्यवस्थित, उचलून बघावं लागते. मला तर खूप भीती वाटते, त्याच्यामुळे मी ना 4-5 वेळेस अशी उचलून बघत असते.
हो, आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा मला की व्हिडिओ कसा वाटला. चला मग स्वयंपाक करता करताच मी गॅसची टाकी लावली आणि बाहेर आली होती. इथं मुलं आहे ना पतंग उडवत होते, त्यांचा आवाज ऐकून मी बाहेर आले. तर शिवचा पतंग भरपूर उंच गेला होता. इथं हा चेक्सवाला ड्रेस आहे तो शिव आहे, शाश्वती आणि शेजारची मुलं पण आहे, ते सगळे पतंग उडवत होते. तर भरपूर उंच गेला आहे पतंग. आज मुलांना सुट्टी आहे तर मग पंचमीला पतंग पण उडवतात, तर मग आज मस्त एन्जॉय करता येत मुलं. भरपूर उंच गेला आहे पतंग, पण नंतर एका मुलाच्या पतंगने त्याचा पतंगच कट झाला. तर लय वेळ <laughs> बसला होता तो तसाच. त्याला म्हटलं जाऊन दे, परत 5 वाजता उडव. तर इथं माझं पुरण परतून झालं होतं, थोडंसं राहिलं होतं, म्हणलं लगे परतून घ्यावा ते पण. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी पुरण आहे ना बारीक केलं, म्हणजे दळून घेतलं. आणि आता लगेच पापड आणि ते कुरड्या वगैरे तळायला घेते. तर इथं पापड तळायला मी कढई ठेवली आणि तेल गरम होस्तवर मग पापड तळून घेतले आणि लगेच कुरड्या पण तळून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग अजून मला पोळ्या पण करायच्या आणि भात पण लावायचा आहे कुकरला. तर इथं पापड तळते मी. सणासुदीची जरा घाईच होती, तरी आज मी लवकर उठले होते, त्यामुळे बरेचसे कामं आवरलेत माझे. आता फक्त स्वयंपाक, आणि स्वयंपाक पण ऑलमोस्ट होतच आला आहे, फक्त पोळ्या राहिल्यात आणि हे राहिले पोळ्या आणि भात बनवायचा राहिला आहे आणि आमटीला फोडणी द्यायची राहिली. तर चला मग इथं मी तळून घेते. तर माझे कुरडे पापड तळून झाले. पापड थोडेसे जास्त तळत असतात कारण मुलांना आवडतात पापड, मग ते खातात, त्यामुळे जास्तच तळते. आणि भजे ते मी थोडेसेच करणार आहे, बाकीचे संध्याकाळी करणार आहे, कारण साहेबांना सुट्टी नाही आहे आणि मुलं काही एवढे भजे खात नाहीत, थोडेसेच खातात, 2-3 2-3 असे. तर मग मी आता आहे ना इथं भजे तळून घेते, थोडेसेच तळणार आहे आणि तसंच पीठ ठेवणार आहे. मग संध्याकाळी ते आल्यावर त्यांना गरम गरम तळून देईन. तर इथं माझे भजे तळत होते. चला मग मी तळून घेते आणि नंतर बोलते मग तुमच्याशी.
तर माझे भजे पण तळून झाले आणि नंतर मी आमटीला फोडणी पण दिली. तर तुम्हाला इथं आमटी दाखवते. मी थोड्याशाच प्रमाणात बनवते कारण आम्ही चौघंच आहे आणि साहेबांना आमटी वगैरे जास्त आवडत नाही. त्यामुळे गॅसच्या किचन वाट्याच्या स्टाईलवर बी बघा कसं उडलं आहे आमटीचं. तर नंतर मग मी इथं पोळ्या पण लगेच करून घेतल्या आणि 4च पोळ्या मी बनवल्या. संध्याकाळी परत अजून बनवेन देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आणि मुलांसाठी. मी तर नाही खाणार, मी त्यांच्याबरोबरच सोबत संध्याकाळीच खाईन, कारण तसं नाही बरं दिसत, म्हणजे बरं दिसायला काही नाही पण मलाच नाही जेवशी वाटत ते नसल्यामुळं. तर मी संध्याकाळी त्यांच्यासोबत खाईन, आता फक्त भात आणि आमटीच खाईन. तर इथं मी देवासाठी ताट भरवले. तर चला मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेते. जो आपण ग्रंथ लावला आहे ना याचा shivlelamrutaचा, तर त्याला पण सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवावा लागतो. तर मी मग ग्रंथालाच इथं नैवेद्य दाखवून घेते आणि नंतर देवाला पण दाखवते आणि बाहेर तुळशीला पण दाखवते. तर ग्रंथाला नैवेद्य दाखवून झाला आणि नंतर मी देवाला पण नैवेद्य दाखवला. तर काही काही ठिकाणी ना पुरणाच्या पोळ्या वगैरे असं म्हणजे तळत वगैरे नाही, तर पण तसं काही नाही आहे आमच्याकडं, म्हणजे माझ्या माहेरी नाही तळत, फक्त पुरणाची पोळी करतात, पण ती बी ताटावरच करतात. पुरणाची पोळी ना आमटी, भात वगैरे भजे कुरडे असं काहीही करत नाही. तर आमच्याकडं करतात इकडं म्हणजे सासरी माझ्या, त्याच्यामुळं मी करते. आणि त्याच्यानंतर मग मी लगेच दोघांना पण जेवायला दिलं आणि दोघं मस्त जेवत होते, शाश्वती आणि शिवला. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्याच्यानंतर मी लगेच साडी चेंज केली, कारण दिवसभर म्हणजे खूप वेळ झाला होता. मी सकाळी 4:30 वाजल्यापासून साडी घातली होती आणि मला जरा कामाला पण सुधरत नव्हतं, म्हणजे अवघडल्यावानीच होत होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं आता किचन पुसायचे, भांडे घासायचे, तर मग मी साडी काढून टाकली आणि नंतर गाऊन घातला मग. आणि गाऊन पण म्हणजे गाऊनमध्ये पण काही वाईट नाही, कारण पूर्ण अंग उलटं झाकलेलं दिसतं, त्याच्यामुळे गाऊनचं बी काय असं विशेष नाही की साडीच पाहिजे किंवा ड्रेसच पाहिजे आणि गाऊन नसला पाहिजे, असं काही नाही. तर नंतर परत 5 वाजता घालेन मी, कारण बायका वगैरे येतात इकडे फेर धरायला, तर मग त्यावेळेस परत घालेन. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.